महापालिका निवडणुकीसाठी भाजपाचे कुपवाड शहरातील इच्छुक उमेदवार आज जोरदार शक्ती प्रदर्शन करणार. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज शनिवारी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सांगलीमध्ये घेण्यात येणार आहेत. आजच्या पहिल्या टप्प्यात कुपवाड शहरातील वॉर्ड क्रमांक 1, वॉर्ड क्रमांक 2 आणि वॉर्ड क्रमांक 8 मधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येणार आहेत. या मुलाखती देण्यासाठी कुपवाड शहरातून भाजपचे अनेक इच्छुक उमेदवार गेल्या काही महिन्यांपासून तयारीला लागलेले आहेत. आज मुलाखतीसाठी जाताना इच्छुक उमेदवार जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याच्या तयारीत असून आपापल्या कार्यकर्त्यांचा लवाजमा सकाळपासूनच गोळा करण्यात व्यस्त झालेलं चित्र पाहावयास मिळत आहे. कुपवाड शहरात प्रभाग 1 मध्ये भाजप आणि तुल्यबळ राष्ट्रवादी शरद पवार गटाचं वर्चस्व असून चुरस पाहायला मिळणार आहे. भाजपातून माजी उपमहापौर मोहन बापू जाधव, प्रशांत पाटील, रवींद्र सदामते, ऋषिकेश सूर्यवंशी, विश्वजित पाटील, महिला गटातून कोमल चव्हाण, श्रीमती माया गडदे आदी मैदानात उतरून आपलं भविष्य आजमावणार आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाजपा जोमात असून पाठोपाठ दोन्ही राष्ट्रवादी, शिवसेना दोन्हीही गट आणि काँग्रेसचे थोडेफार अस्तित्व आहे. भाजपातच इच्छुकांची संख्या अधिक आहे. जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी नगरसेवक गजानन मगदुम, उद्योजक सिद्धराम दलवाई, महेंद्र पाटील, युवा नेते प्रकाश पाटील, विनायक यादव, महिला गटासाठी सौभाग्यवतींना मैदानात उतरून भाजपातर्फे सनी धोत्रे, अख्तर मुजावर हे तयारीला लागले आहेत. प्रभाग 8 मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपाचं वर्चस्व आहे. पाठोपाठ तुल्यबळ राष्ट्रवादी शरद पवार गट, एकनाथ शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना व काँग्रेस यांचीही जोरदार तयारी आहे. भाजपातून राजेंद्र कुंभार, संजय पाटील, प्रशांत राठोड, प्रशांत देशमुख, सदाशिव पाटील, मनोज लांडगे आदी मंडळी इच्छुक आहेत.